सध्या महाराष्ट्रात थंडीचं वातावरण असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं जे काही वारं वाहतय त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय त्याला कारणही तसंच आहे तुम्ही नोटीस केलंय का दोन डिसेंबरला हू घातलेल्या या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या तोंडावर अर्ज मागे घेण्याच्या आजच्या तारखेपर्यंतच्या मुदतीच्या आतच राज्यात अनेक जिल्ह्यांच्या नगरपंचायत नगरपरिषदांमध्ये बिनविरोध निवड होऊन अनेक उमेदवारांनी आपल्या विजयाचा जल्लोषही साजरा केला आता विषय असा आहे की या बिनविरोध उमेदवारांमध्ये विजयाचा गुलाल उधळणारे जास्तीत जास्त हे भाजपच्या पक्षाचे म्हणजेच भाजपने यंदा बिनविरोध पॅटर्न राबवून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं समीकरणच बदलून टाकल्याचं दिसतंय कुठं कुठं या बिनविरोध निवडणुका झाल्या ते तर सांगतेच त्याबरोबरच भाजपने हे नेमकं कसं साधलंय तेही पाहूयात या व्हिडिओतनं नमस्कार मी मोहिनी जाधव तुम्ही पाहत आहात तर ऑपरेशन भाजपने आधीच अनेक माजी आमदार आणि जिल्ह्यातल्या बड्या नेत्यांना गळाला लावलं त्यानंतर ला ला आता नगर परिषद आणि नगर पंचायत निवडणुकीमध्ये बिनविरोध पॅटर्न सुरू केल्याचं दिसून आहे पहिलं उदाहरण आहे जामनेर मधून भाजपचे नेते गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली उदाहरण क्रमांक दोन आहे धुळेच्या दोंडाईमधनं भाजप नेते आणि मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुमार रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली तिसरं उदाहरण आहे अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा असलेल्या सोलापूर जिल्ह्याच्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी माजी आमदार राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटलांची बिनविरोध निवड झाली हे झालं नगराध्यक्षपदाचं पुढं ऐका सोलापूर जिल्ह्यातल्या अनगर नगरपंचायतीत भाजपचे सतराच्या सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले जामनेर मधनं सत्तावीस पैकी पाच जागा भाजपच्या उमेदवारांना बिनविरोध संध्या उज्ज्वला पाटील आणि नानाभाऊ बिनविरोध ना निवडून ना आलेल्यांची आहेत या जामनेरमध्ये आणखी गेम झालाय महाविकास आघाडीच्या ज्योत्ना बिस्पुते यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे साधना महाजन म्हणजे गिरीश महाजनांच्या पत्नी यांची नगराध्यक्षपदी वर्णी लागली साधना महाजनांच्या निवडीमुळे शिंदेची शिवसेना आधीच धक्क्यात होती त्यातच भाजप विरोधी उभ्या असलेल्या शिंदे गटातल्याच वॉर्ड एक मधील उमेदवार मयुरी चव्हाण आणि वॉर्ड तेराच्या उमेदवार रेशंता सोनोनी यांनी ऐनवेळी फक्त अर्जच मागे घेतला नाही तर भाजपमध्ये प्रवेश घेतला परिणामी या वॉर्डमध्ये भाजप विरुद्ध शिवसेनाशी लढतच रद्द झाली नेला बसला। हा धक्काही शिंदे शिवसेनेला बसलाय अमरावतीमध्ये चिखलदरा नगर परिषदेतनं आल्हाद कलौती देखील नगरसेवक म्हणून बिनविरोध विजयी ठरलेत विशेष म्हणजे त्यांच्या रूपाने अमरावती जिल्ह्यात भाजपचा पहिला नगरसेवक हा बिनविरोध निवडून आलाय हे आल्हाद कलौती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे चुलत मामी भाऊ आहेत नगरसेवक झालेल्या मामे भावाला फोनवरून शुभेच्छा सध्या राज्यात चर्चेचा विषय बनला असला तरी आल कलोती यांनी जेव्हा प्रभाग दहा अर्ज दाखल केला तेव्हा त्यानंतर स्थानिक नेत्यांनी ते, ते कलोती म्हणजे मामे भाऊ म्हणून त्यांची बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले होते यात रवी राणा अग्रस्थानी असल्याचंही बोललं गेलं मात्र या प्रभागातूनही विरोधी उमेदवारांनी दाखल केलेला अर्ज मागे घेतल्यामुळं कलोती यांची बिनविरोध निवड झाली तसं पाहायला गेलं तर जिथे जिथे भाजपचा बिनविरोध विजय झालेला दिसतोय तिथल्या बहुतांश ठिकाणी तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या उमेदवारांनीच माघर घेतल्यामुळे निवडणूक बिनविरोध होऊन सहज पार पडल्याचं दिसतंय पण या यशाबाबत भाजप पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की स्थानिक विकास कामं आणि नेतृत्वावरती मतदारांचा विश्वास यामुळं मतदारांनी बिनविरोध निवडून देत भाजपवरती विश्वास दाखवलाय आता भाजपच्या बिनविरोध विजेत्यांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता तर नाकारता येतच नाही या पद्धतीच्या बिनविरोध पॅटर्नमुळं भाजपने स्थानिक स्वराज्य आपली सत्ता प्रभावीपणे मजबूत केली आहे आणि आगामी निवडणुकांसाठी ही रणनीती महत्वाची ठरणार आहे हे नक्कीच आहे पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी महायुतीच्या निर्णयाबाबत स्थानिक पातळीवरती दोन दिवसात सर्व चित्र स्पष्ट होईल असे संकेत दिले होते स्थानिक पातळीवरची निवडणूक असल्यामुळं स्थानिक परिस्थितीनुसार गणित ठरतील जिथे महायुती शक्य आहे तिथे ती केली जाईल पण जिथे महायुती एकत्र नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढत व्हावी असं करत असताना विरोधात महायुतीतील उमेदवार आहेत हे थे लक्षात ठेवूनच प्रचार करावा असे आदेशही त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना दिले जो कोणी सत्तेतील तो महायुतीचाच असेल असंही ते बोलायला विसरले नाहीत पण हा बिनविरोध पॅटर्न नक्की कसा वर्कआउट होतोय ते सांगते यामुळे भाजप स्थानिक पातळीवरती प्रभावी असलेल्या व्यक्तींना किंवा गटांना आपल्या बाजूने घेऊन एक मोठी आघाडी तयार करताना दिसते त्यामुळे विरोधी पक्षाला लढायला पुरेसं बळ मिळत नाही काही ठिकाणी विकास आणि काही शासकीय निधी मिळवण्याचं आश्वासन देऊन स्थानिक नेत्यांना निवडणूक बिनविरोध करण्याबद्दल राजी केलं जात आहे तर काही ठिकाणी राजकीय वजन वापरलं जात आहे तर काही ठिकाणी विशिष्ट जागांवर प्रतिस्पर्धी पक्षांना भविष्यात संधी देण्याचं किंवा इतर पदांवर सामावून घेण्याचं सा आश्वासन दिलं जाते आहे जर विरोधात कोणी उभं राहण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या उमेदवाराला किंवा त्यांच्या समर्थकांना वेगवेगळ्या मार्गाने कन्व्हिन्सिंग पॉवर वापरली जाते या पॅटर्नचा महायुतीतील मित्रपक्ष शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटावर होणारा परिणाम वरवर पाहता फायदेशीर वाटत असला तरी स्थानिक पातळीवर भाजपचं वर्चस्व वाढवण्यासाठी तो अधिक उपयुक्त ठरत आहे आणि यामुळं मित्र पक्षांना विशेषतः शिंदेच्या शिवसेनेला फटका बसताना मात्र दिसतोय रवींद्र चव्हाणांवरची नाराजी आणि सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ ही शिंदे गटाची खदखद महाराष्ट्राने नुकतीच पाहिली आहे बिनविरोध निवडून येण्याच्या प्रक्रियेत अनेकदा भाजप पक्षाच्या उमेदवाराला झुकतं माप दिलं जातं किंवा भाजपच्या पाठिंब्याशिवाय युतीतील इतर पक्षांना बिनविरोध निवडून येणं कठीण होतं हेही स्पष्ट दिसत आहे यामुळे शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना आणि महत्वाकांक्षी नेत्यांना स्वतःची ताकद दाखवण्याची किंवा ती वाढवण्याची संधीच मिळत नाही भाजपच्या नेतृत्वाखालील युतीमध्ये त्यांना दुय्यम भूमिका स्वीकारावी लागतीये ज्यामुळं त्यांची स्थानिक स्तरावरची ओळख हळूहळू कमी होऊ शकते जिथं बिनविरोध निवडणूक शक्य नाही तिथं भाजप मोठ्या भावाची भूमिका घेत असल्यामुळं जागा वाटपात गट आणि राष्ट्रवादीला त्यांच्या मागणीनुसार जागा मिळण्याची शक्यता दिसत नाही आहे भाजप आपल्या प्रतिस्पर्धी मित्र पक्षांना कमी जागा देऊन आपलं वर्चस्व सिद्ध करतोय ज्यामुळे शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या ने नेत्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांचं समाधान करणं अवघडून बसलंय थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेरचं चित्रही तुम्ही पहा अन्य राज्यांमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत काही ठिकाणी त्या पारही पडल्यात त्यात केंद्रशासित प्रदेश असलेल्या दादरा नगर हवेली आणि दमनदीव बद्दल बोलायचं जर झालं तर बुधवारीच इथे मतदान झालं या निवडणुकीच्या मतदाना आधीच तब्बल पंच्याहत्तर टक्के जागा बिनविरोध झाल्या त्यामध्ये देखील भाजपने बाजी मारली आहे ग्रामपंचायत नगरपंचायत आणि जिल्हा पंचायतीच्या प्रमुख पदांच्या निवडणुकीत भाजपचे एकशे बावीस पैकी एक्क्याण्णव जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आलेत निवडणुका आधीच पंच्याहत्तर जागा भाजपच्या पदरात पडल्या होत्या केंद्रशासित जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस जिल्हा पंचायतींपैकी भाजपने पस्तीस ठिकाणी बिनविरोध विजय मिळवलाय पाच वर्षांपूर्वी भाजपला केवळ नऊ ठिकाणी विजय मिळवता आला होता त्यामुळे यंदाचा या विजयाचा बिनविरोध पॅटर्न फक्त महाराष्ट्रातच दिसत नाहीये तर तो महाराष्ट्र बाहेरही यशस्वीपणे राबवला जातोय पण अगदी महाराष्ट्र बोलायचं झालं तर याचा फक्त ट्रेलरच म्हणायला लागेल का कारण जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका तर अजून व्हायच्याच आहेत भाजप आणखी काय काय करिश्मा दाखवत हे स्पष्ट होईलच यातनं मित्रपक्ष काय बोध घेतात तेही महत्वाचं आहे असं एकंदरीतच या बिनविरोध निवडणुकीच्या पॅटर्न बद्दल तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावतीला फॉलो करायला विसरू नका